आज मी चालले देवगड तालुक्यातल्या दहिबावमधील गंगा दर्शनाक. आयतन पुलाच्या जवळच काही अंतर आतमध्ये गेलास की तुमका गंगेचा स्थान दिसात. ह्या परिसरात असलेली देवराईची मोठी मोठी झाडा, पक्ष्यांचो किलबिलाट, माकडांचो आवाज आणि शांत वाऱ्याचो झुळझुळणारो आवाज, हे आवाज ऐकून मन एकदम तृप्त होता. आज माका लय बरा वाटत होता, कारण माझ्या बरोबर गंगेच्या दर्शनाक माझे आई बाबा आणि लाडकाकी इली होती. राजापुरात गंगेचं आगमन झाल्यानंतर काही दिवसातच ही गंगा आमच्या दहिबावीत प्रगट होता. हय गंगेचा कुंड चिऱ्यांनी व्यवस्थित बांधलेला असा. गावकऱ्यांनी परिसराची स्वच्छता खूप चांगली ठेवलेली असा. गोमुखातून येणारा गंगेचा पवित्र पाणी आम्ही अंगावर शिंपडून पवित्र झालो. थंयच असलेल्या देवस्थानावर आम्ही डोक्यात टेकून नमस्कार केलो आणि पुढच्या प्रवासाक निघालो. मी तुमका खरोखरच विनंती करतय की तुम्ही सहकुटुंब ह्या दहिबावच्या गंगेक येवा आणि दर्शन घेवा. पण हय इल्यार मात्र हयचा पावित्र्य कायम राखा. गंगेचा दर्शन घेऊन झाल्यावर थोडा वेळ तुम्ही शांत बसा. आजूबाजूचा जग तुम्ही विसरान जाशाल एवढी सुंदर जागा असा ही. सगळीकडे पाण्याची टंचाई असताना निसर्गाच्या चमत्कारामुळे मे महिन्याच्या शेवटाक देखील जमिनीच्या लेवलला पाणी बघून माका खूप आश्चर्य वाटला.